मित्रांनो, SMB Preparation या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओची PDF पाहिजे असेल, म्हणजे जे काही झालेले पेपर्स आहेत ते पाहिजे असतील, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण एक हायकोर्टसाठी एक नवीन ग्रुप चालू केलेला आहे बघा, एक व्हॉट्सअप ग्रुप. त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मित्रांनो आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली पहा. डिस्क्रिप्शन बॉक्स कसा ओपन करायचा, जे काय आपल्या या ठिकाणी व्हिडिओचं टायटल आहे पहा, त्यावर क्लिक केल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि त्या ओपन झाल्यावरती व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी लिंक असं लिहिलेलं आहे पहा, त्यावर क्लिक करा आणि व्हॉट्सअप ग्रुप पहिल्यांदा जॉईन करा मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाचे अपडेट्स, त्याचबरोबर हॉल तिकीट संदर्भामध्ये जे काही महत्त्वाचे अपडेट्स असतील या सर्व गोष्टी तुम्हाला त्या ग्रुपवरती मिळून जातील. तर सर्वात पहिल्यांदा ते काम करून टाका. चला आता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूयात. तर आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये रामोशांना संघटित करून इंग्रजांविरुद्ध कोणी बंड केलं होतं? तर मित्रांनो याचे योग्य उत्तर देण्यासाठी आपल्याला 3 सेकंद आहेत आणि मित्रांनो आपले 30 पैकी किती प्रश्न बरोबर येतात हे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पहा किती प्रश्न बरोबर येतात नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्याला प्रत्येक प्रश्नासाठी 3 सेकंद वेळ देणार आहे. पहा याचं उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी टाईप करायचं आहे, जेणेकरून हा प्रश्न एकदाच या ठिकाणी पाठवून जाईल. कमेंट केल्याचा फायदा असा आहे की आपले हे प्रश्न कधीच विसरणार नाहीत, त्यामुळे नक्की कमेंट करा पहा. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 3 उमाजी नाईक. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 3 आपलं बरोबर उत्तर आहे पहा. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2, कृत्रिम रबर हे कशाचं सेंद्रिय मिश्रण आहे? सांगा पटकन, कृत्रिम रबर हे कशाचं सेंद्रिय मिश्रण आहे? द्या उत्तर. आपल्याला या ठिकाणी उत्तर देण्यासाठी 3 सेकंद मिळत आहेत. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 4 इथिलीन. लक्षात ठेवा मित्रांनो, इथिलीन मित्रांनो याचं काय आहे पहा योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा इथिलीन. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब या घटना दुरुस्तीने मतदान पात्रतेचं वय 21 वरून 18 वर्ष करण्यात आलं आहे. चला अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, आपल्याला उत्तर देण्यासाठी बघा 3 सेकंद मिळत आहेत. बरोबर आहे सर्वांचं मित्रांनो, कोणती घटना दुरुस्ती आहे त्याचं 21 वरून 18 करण्यात आलं तर 61वी घटना दुरुस्ती पहा, ऑप्शन क्रमांक 1 61वी घटना दुरुस्ती आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, क्ष किरण म्हणजे टिंबटिंब आहेत. जे काही क्ष किरण आहेत मित्रांनो ते कसे आहेत? तर मित्रांनो ह्या काय आहेत पहा, विद्युत चुंबकीय लहरी पहा, ऑप्शन क्रमांक 4 विद्युत चुंबकीय लहरी. पुढचा प्रश्न मित्रांनो पहा, 9 डिसेंबर 1946 रोजी दिल्ली येथे घटना समितीची पहिली बैठक घेण्यात आली. या समितीचे तात्पुरते अध्यक्ष म्हणून कोणी कामकाज पाहिलं होतं? चला द्या उत्तर, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, आपल्याला 3 सेकंद मिळतील. 9 डिसेंबर 1946 रोजी दिल्ली या ठिकाणी घटना समितीची पहिली बैठक घेण्यात आली, तर या समितीचे तात्पुरते अध्यक्ष म्हणून कोणी कामकाज पाहिलं होतं?
तर लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुणे येथे आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली पहा. पुणे या ठिकाणी आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? द्या उत्तर. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 पंडिता रमाबाई. ऑप्शन क्रमांक 2 पंडिता रमाबाई हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. आणि खरोखर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन व्हावं वाटत असेल तर तुम्ही हॉल तिकीट येण्याची अजिबात वाट पाहू नका, कारण की जो हॉल तिकीट येण्याची वाट पाहतो तो फक्त फॉर्म भरण्यापुरताच मर्यादित असतो. तर मित्रांनो तुम्ही बघा आत्तापासून जर या ठिकाणी अभ्यास केला तरच तुम्हाला या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये फायदा होणार आहे, कारण की कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे आणि या कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला टिकायचं असेल तर लवकरात लवकर आपल्याला PDF घ्यावं लागणार आहेत पहा, म्हणजे अभ्यास करावा लागणार आहे पहा. तर बघा या ठिकाणी लिपिक आणि शिपाई पदासाठी बघा आपल्याकडे 10,000 प्रश्नांच्या PDF असणार आहेत पहा. या PDF मध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत. तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, 249 रुपयाला PDF असणार आहेत, कारण की बघा आता आपल्याकडे वेळ आहे बघा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी बघा आपल्याला या ठिकाणी टेक्निकली अभ्यास करणं खूप गरजेचं आहे पहा. कोणत्या प्रकारे प्रश्न येतात, कसे प्रश्न येतात हे सगळं बघा आपण सिलेबसनुसार एकूण 10,000 प्रश्न तयार केले आहेत मित्रांनो. हे प्रश्न तुम्हाला तुमच्या पेपरमध्ये अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत पहा. PDF घ्यायचे असेल तर आत्ताच घ्या मित्रांनो, कारण की एकदा वेळ निघून गेली की आपल्याला काहीच करता येणार नाही. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त रिव्हिजन आपली होईल, जितकी जास्त रिव्हिजन होईल तितका जास्त आपला स्कोर येईल आणि तितकं आपलं फायनल लिस्टला नाव येईल पहा. त्यामुळे लवकरात लवकर PDF घ्यायच्यात आपल्याला 10,000 प्रश्नांच्या PDF या ठिकाणी असणार आहेत 249 रुपयाला पहा. तुम्हाला काय करायचं बघा 9325230840 या नंबरला बघा 249 रुपये या ठिकाणी फोनपे किंवा गुगल पे करायचे आहे किंवा हा जो काही QR दिसतोय या QRला सुद्धा तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे पहा. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तुम्हाला मी एका मिनिटामध्ये सर्व PDF पाठवून देईल आणि लगेचच्या लगेच आपल्याला त्या PDFवरती तुटून पडायचा आणि लगेच अभ्यास चालू करायचा आहे पहा. जेवढा जास्त वेळ होईल बघा तेवढा जास्त आपला अभ्यास कमी होईल, त्यामुळे लवकरात लवकर घ्या पहा. आपल्याकडे आता वेळ आहे बघा, वेळेचा सदुपयोग करायचा बघा. नंतरून PDF घ्या, तुम्ही जितका उशीर कराल तितका जास्त रिव्हिजन तुमच्या कमी होणार. तुम्हाला यामध्ये चालू घडामोडी सुद्धा मिळणार एका वर्षाच्या, त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी सगळ्या PDF घेऊन टाका मित्रांनो. जास्त काही सांगत नाही कारण की आपल्याला व्हिडिओ पण पुढे कंटिन्यू करायचा आहे बघा. 249 रुपये काहीच नाहीत, कुठं पण गेलो तर आपले असेच खर्च होऊन जातात, त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो. 249 रुपयाला तुम्हाला या ठिकाणी 10,000 प्रश्नांचे PDF मिळून जातील. चला पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर. प्रश्न क्रमांक 7 पहा. ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात 1961 मध्ये झाली पहा आणि कोणता वृत्तपत्र गट या पुरस्कारामागे आहे सांगा पटकन. तर ऑप्शन क्रमांक 2 the times of India. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 2 the times of India. चला प्रश्न क्रमांक 8 पहा, उत्तर द्यायचं आहे पटकन कमेंट बॉक्समध्ये आपल्याला की कोणता देश हा भारत आणि चीन यांच्यातील बफर राष्ट्र म्हणून ओळखला जातो? द्या उत्तर.
तर बरोबर आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 नेपाळ हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, लक्षात ठेवायचं आहे नेपाळ. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, गोरा गोरा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? द्या उत्तर, गोरा. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 रवींद्रनाथ टागोर. मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे पहा, रवींद्रनाथ टागोर हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 10 आहे, संयुक्त राष्ट्रसंघाचा जागतिक पर्यावरण दिन हा कोणता आहे? द्या उत्तर. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की संयुक्त राष्ट्रसंघाचा जागतिक पर्यावरण दिन कोणता आहे? तो ऑप्शन क्रमांक 2 मित्रांनो आपलं बरोबर उत्तर आहे 5 जून. मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे 5 जून हे आपल्या या ठिकाणी एकदम करेक्ट आन्सर आहे पहा. चला 11 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, चला सांगा उत्तर, गांधीजीचं बालपण हे खालीलपैकी कोणत्या गावामध्ये गेलं? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की गांधीजीचं जे काही बालपण आहे मित्रांनो कोणत्या गावामध्ये गेलं? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 राजकोट. मित्रांनो लक्षात ठेवायचं आपल्याला राजकोट हे याचं योग्य उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक 12 आहे पहा, वाचन प्रेरणा दिन म्हणून कोणता दिवस या ठिकाणी साजरा करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला? सांगा पटकन, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. उत्तर द्या पटकन मित्रांनो, व्हिडिओ पॉज करून उत्तर देत जा. बरोबर आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 15 ऑक्टोबर. मित्रांनो लक्षात ठेवा 15 ऑक्टोबर आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ट्विटरचे संस्थापक कोण आहेत? चला द्या उत्तर, ट्विटरचे संस्थापक कोण आहेत? चला द्या उत्तर. अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, ट्विटरचे संस्थापक कोण आहेत? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 जॅक डॉर्सी. मित्रांनो लक्षात ठेवा जॅक डॉर्सी. प्रश्न क्रमांक 14 आपके स्क्रीन के ऊपर आहे बघा, खालीलपैकी कोणता हक्क हा भारतीय नागरिकांचा मूलभूत हक्क नाही? एकदम सोपा प्रश्न आहे, द्या उत्तर. कोणता हक्क हा भारतीय नागरिकांचा मूलभूत हक्क नाही? अतिशय IMP प्रश्न आहे मित्रांनो, उत्तर देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करायचा आहे. तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 मालमत्तेचा. लक्षात ठेवा मित्रांनो, मालमत्तेचा या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 15 आहे, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोणाला म्हणतात? खूप महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो की भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोणाला म्हणतात? एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 दादासाहेब फाळके. लक्षात ठेवा मित्रांनो, दादासाहेब फाळके याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 16, शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ हे कोणत्या तालुक्यामध्ये आहे? IMP प्रश्न आहे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ हे कोणत्या तालुक्यामध्ये आहे? एकदम सोपा प्रश्न आहे. बरोबर आहे सर्वांचं मित्रांनो, जुन्नर, ऑप्शन क्रमांक 3 जुन्नर. नेक्स्ट आहे पहा, मिल्क मॅन ऑफ इंडिया म्हणून कोणास ओळखलं जातं? पुढचा प्रश्न मित्रांनो, मिल्क मॅन ऑफ इंडिया म्हणून कोणास ओळखलं जातं? मिल्क मॅन ऑफ इंडिया म्हणून.
द्या उत्तर. तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 वर्गीस कुरियन. मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, मिल्क मॅन ऑफ इंडिया म्हणून कोणास ओळखलं जातं? तर वर्गीस कुरियनला या ठिकाणी ओळखलं जातं. पहा लक्षात ठेवायचं आहे वर्गीस कुरियन, समजलं. नेक्स्ट मित्रांनो, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये अजिंठा वेरूळ लेणी आहे? महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये अजिंठा वेरूळ लेणी आहेत? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, पहा सांगा पटकन. तर बघा ऑप्शन क्रमांक 3 मित्रांनो, आता नवीन नाव काय मित्रांनो जिल्ह्याचं, औरंगाबाद जिल्ह्याचं बघा छत्रपती संभाजीनगर. अजिंठा वेरूळ लेण्या कोणत्या ठिकाणी आहेत? छत्रपती संभाजीनगरमध्ये पहा. नेक्स्ट मित्रांनो प्रश्न क्रमांक 19, गुजरात राज्यातील गीर अभयारण्य कशासाठी राखून ठेवण्यात आलेलं आहे? बघा गीर, गीर सर्वांना माहिती आहे. तर गीर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 सिंहासाठी हे राखून ठेवलेले आहे. पहा लक्षात ठेवायचं आहे सिंह. नेक्स्ट पहा, शून्याचा शोध हा कोणत्या देशात लागला? चला द्या उत्तर. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की शून्याचा शोध हा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात लागलेला आहे? तर मित्रांनो हा आपल्या भारतामध्ये लागला, लक्षात ठेवा भारतामध्ये. नेक्स्ट आहे पहा, मसुरी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? कोणतं? मसुरी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? चला द्या उत्तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 उत्तराखंड राज्यामध्ये. कोणत्या? उत्तराखंड. नेक्स्ट आहे मित्रांनो, शेतीचा खालीलपैकी कोणता प्रकार ब्रिटिशांनी भारतामध्ये रुजू केला? द्या उत्तर. 22 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, शेतीचा कोणता प्रकार ब्रिटिशांनी भारतामध्ये रुजू केला? Very good. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 मळ्याची शेती. ऑप्शन क्रमांक 3 मळे शेती. पुढचा प्रश्न मित्रांनो, पोलीस पाटील पदासाठी पात्र ठरण्यास उमेदवाराची कमीत कमी वयोमर्यादा किती असते? किती असते? ऑप्शन क्रमांक 2 25. मोतीबिंदू खालीलपैकी कशाच्या दोषामुळे होतो? मोतीबिंदू कशातील दोषामुळे होतो? सांगा पटकन. तो ऑप्शन क्रमांक 3 मित्रांनो नेत्रभिंग. मित्रांनो लक्षात ठेवा, नेत्रभिंग हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा काय? नेत्रभिंग. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, दाबातील बदल दर्शवण्यासाठी काय वापरतात? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 दाबमापी वापरतात. लक्षात ठेवा दाबमापी. चला मित्रांनो पुढचा प्रश्न आहे 26 नोव्हेंबरचा, पहिला फिफा शांतता पुरस्कार 2025 हा कोणास मिळाला आहे? चला द्या उत्तर. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, चालू घडामोडीचा. यावरच या ठिकाणी आपल्याला मेरिट डिपेंड असणार आहे. पहा सगळे प्रश्न सोपे राहणार आणि 5 ते 6 प्रश्न अवघड राहणार, त्याच्यावर मेरिट असणार. त्याचे योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, ऑप्शन क्रमांक बी डोनाल्ड ट्रम्प. लक्षात ठेवा डोनाल्ड ट्रम्प. चला पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ग्लोबल ह्युमन सोसायटीचा जागतिक मानवतावादी पुरस्कार कोणास देण्यात आलेला आहे? पहा चला द्या उत्तर. अतिशय IMP प्रश्न आहे मित्रांनो की ग्लोबल ह्युमन सोसायटीचा जागतिक मानवतावादी पुरस्कार कोणास देण्यात आला आहे? द्या उत्तर. आपल्याला 3 सेकंद मिळतील. द्या उत्तर मित्रांनो. 30 पैकी किती प्रश्न बरोबर आले हे सुद्धा आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर ऑप्शन क्रमांक सी मित्रांनो, अनंत अंबानी. ऑप्शन क्रमांक सी अनंत अंबानी. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 28, महाराष्ट्राचे नवीन महाधिवक्ता खालीलपैकी कोण आहेत? द्या मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की महाराष्ट्राचे नवीन महाधिवक्ता खालीलपैकी कोण आहेत? द्या उत्तर. तर मित्रांनो कोण आहे? ऑप्शन क्रमांक बी मिलिंद साठे. लक्षात ठेवा मित्रांनो की मिलिंद साठे हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा चला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 29, मराठीमध्ये एकूण किती वाक्यप्रयोग आहेत? मराठीमध्ये एकूण किती वाक्यप्रयोग आहेत? यासाठी आपल्याला या ठिकाणी 3 सेकंद वेळ मिळणार आहेत. द्या उत्तर. किती मित्रांनो? 3च आहेत बघा. ऑप्शन क्रमांक 2 3 आपल्या या ठिकाणी. आणि मित्रांनो आता 30वा प्रश्न आहे, पुढीलपैकी गुजराती भाषेतील शब्द कोणता आहे? चला द्या उत्तर. गुजराती एजंट, चाकरी, मेहनत, दलाल. द्या उत्तर मित्रांनो. अतिशय IMP प्रश्न आपण घेतलेले आहेत. तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 दलाल. मित्रांनो 30 पैकी किती प्रश्न बरोबर आले आपले, 2 येऊ द्या किंवा 5 येऊ द्या किंवा 25 येऊ द्या, तर कमेंट बॉक्समध्ये इमानदारीने टाईप करा. आपण पाण्यामध्ये किती आहोत हे आपल्याला समजून जाईल. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी टाईप करा. व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि अजूनसुद्धा मित्रांनो 249 रुपयाच्या PDF घेतल्या नसतील तर लवकर घेऊन पहा. प्रश्नाची क्वालिटी पहा मित्रांनो, कशा प्रकारे आहेत प्रश्न, सगळं काही मित्रांनो तुम्हाला 249 रुपयामध्ये सर्व विषय मिळणार आहेत पहा. त्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी या ठिकाणी PDF घेऊन टाकायची. पैशाचा विचार करू नका मित्रांनो, पैसे आज ना उद्या कमवू शकतो, परंतु गेलेली वेळ आपण कधी कमवू शकत नाही. त्यामुळे लवकरात लवकर फोनपेमध्ये घुसा, लगेच पेमेंट करा. जो काही नंबर दिसतो मित्रांनो त्या नंबरला लवकरात लवकर तुम्ही फोनपे गुगल पेने पेमेंट करा आणि एका मिनिटामध्ये मी तुम्हाला लगेच सगळ्या PDF पाठवून देईल. अतिशय IMP मित्रांनो आपण या ठिकाणी क्वेश्चन पाहिले आणि तुम्हाला PDFमध्ये सुद्धा खूप महत्त्वाचे प्रश्न मी देणार आहे पहा. आता झालेली धर्मादाय आयुक्त असेल, त्याच्यानंतर नोंदणी मुद्रांक असेल, महानगरपालिका असेल, प्रत्येक एक्झामला आपल्या PDFमधून प्रश्न आलेले आहेत पहा. नक्कीच तुम्हाला याचा 100% फायदा होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर घ्या. 249 रुपयामध्ये तुम्हाला 10,000 प्रश्न मिळणार आहेत पहा. त्याचबरोबर एका वर्षाच्या चालू घडामोडीसुद्धा मित्रांनो मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी नोट्स घ्यायचे आहेत, PDF घ्यायचे आहेत. लवकर फोनपेमध्ये जा, पेमेंट करा, स्क्रीनशॉट पाठवा, व्हॉट्सअपला हाय करा, लगेच मी तुम्हाला पाठवून देईल.